रात्री मी आपल्या अमळनेर शहरामध्ये आलो. काल माझा मुक्काम होता. आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम इथं आम्ही घेतोय. ग्रंथपालांचं ग्रंथपाल सेल म्हणून आमचं एक आहे, त्याचं शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये मी, साहेब, जयंतराव आम्ही सगळेजण सहभागी झालेलो होतो. त्याचा समारोप झाला. इतर पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या अमळनेरमध्ये पाठीमागं तुम्ही कृषीभूषण साहेबराव पाटलांना निवडून दिलेलं होतं, त्यावेळेस ह्या भागातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आता तुम्ही अनिल भाईदास पाटलांना निवडून दिलेलं आहे. मागे सरकारमध्ये आम्ही असताना महाविकास आघाडीच्या निमित्तानं इथलं पाडळसे धरण असेल, इथं चांगल्या प्रकारे माझ्या तहसीलदार आणि प्रांत कार्यालयाची इमारत आणि शासनाची पण प्रशासकीय इमारत जिथं मोठ्या प्रमाणावर नागरिक जाये करत असतात, तिथं दोन टप्प्यामध्ये जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा निधी, पंचवीस सव्वीस कोटी रुपयाचा निधी दिलेला होता. त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याचं काम सुरू करायचं आहे. त्या इमारती कशा असाव्यात, कारण गेल्या तीस बत्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये किंवा इतर पण ठिकाणी अनेक शासकीय इमारती, मग गेस्ट हाऊसेस असतील, नगरपालिकेच्या इमारती असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्कूल कॉलेजेसच्या इमारती असतील, अनेक प्रकारच्या इमारती ज्या सर्वसामान्य माणसांच्या करता अतिशय महत्त्वाच्या असतात, त्या करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. त्याची पण पाहणी केली. आपल्या इथं काही ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन पण दर्शन घेतलं, काही कार्यकर्त्यांच्या पण गेले, त्या घरी गेलो आणि तिथं अनिल भाईदासांनी मला सांगितलं की आमचा कार्यकर्ता श्याम पाटील, श्याम जयवंतराव पाटील यांनी एक चांगल्या प्रकारचा एक क्रांती पर्व अशा प्रकारे नवीन पिढीला पण माझ्या अमळनेर शहरामधला इतिहास थोडासा समजावा. त्याच्यामध्ये डॉक्टर कॉम्रेड डॉक्टर उत्तमराव पाटील असतील किंवा कॉम्रेड लीलाताई पाटील असतील, यांनी केलेलं काम किंवा आता तुम्ही जी चित्रफीत दाखवली त्याच्यामध्ये जो काही इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा जो प्रयत्न झाला, तिथं एक साडेसात गुंठे जागा जयहिंद कॉलनीच्या परिसरामध्ये आहे आणि जयहिंद कॉलनीच्या नागरिकांची पण ती इच्छा आहे आणि त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारचं इथं आपल्याला क्रांतीपर्व करायचं आहे. तिथं चांगल्या प्रकारचं स्मारक व्हावं असं अनेक वर्ष माझ्या मनामध्ये इच्छा होती. कारण स्वराज्य रक्षक खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केल्यानंतर, हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर, महाराजांच्या नंतर त्या हिंदवी स्वराज्याला संरक्षण देण्याचं काम, त्याचं रक्षण करण्याचं काम खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि त्यांचंही अतिशय चांगलं स्मारक व्हावं म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याच्या जातीनं लक्ष घातलं. जवळपास तीनशे साडेतीनशे कोटी रुपयाचं ते स्मारक अतिशय उत्तम प्लॅन केलाय. ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हालाही अभिमान वाटेल की खरंच या सगळ्यांनी पुढाकार घेऊन अतिशय आगळं वेगळं भव्य आणि पुढं पुढे पिढ्यान पिढ्या आपल्या जनतेला एक प्रेरणा देणार आणि त्यांचा इतिहास समजून घेतल्यानंतर तरुणांना देखील एक अभिमान वाटावं असा शौर्य ज्यांनी गाजवलं त्यांचं स्मारक करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. हा सगळा प्रयत्न करत असताना तुम्ही पण भारतीय स्वातंत्र्य युद्धामध्ये आपलं सर्वस्व झोकून देत या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या अमळनेरच्या मधील ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचं संयुक्त स्मारक करण्याचा त्यांचा विचार आहे. त्यांनी मला थोडेसे काही फोटो दाखवले, त्याच्यात चीफ ऑफिसर होते, श्याम होता, बाकीचे सगळे आमदार होते, आजी माजी आमदार होते. त्यावेळेस मी काही त्यांना सूचना केल्या, कारण माझ्या पण तीस बत्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक कामं चांगली करण्याचा, माझं कुठलंही काम हे दर्जेदार असलं पाहिजे, कटाक्षाने हा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामध्ये उद्याची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून त्याची प्लिंथ लेवल असेल, तिथल्या रोडची उंची, रोडचा टॉप आणि तिथं होणारं काम, त्याच्यामध्ये पाऊस पडल्यानंतर पण तिथं कुठं पाणी साठता कामा नये, लँडस्केपिंग तिथं चांगलं असलं पाहिजे. आल्यानंतर ते क्रांती पर्व पाहत असताना प्रत्येकाला एक सुरुवात केली पाहायला की ते शेवटपर्यंत आपण पाहत जावं अशाच पद्धतीनं त्याची मांडणी असली पाहिजे. त्या अशा प्रकारच्या काही सूचना मला योग्य वाटल्या, त्या श्यामला मी केल्या, तुमच्या चीफ ऑफिसरला मी केल्या आणि फक्त पाहणी करण्याचं आजचं काम होतं. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक जमतील अशी मला स्वप्नात देखील कल्पना नव्हती, पण ठीक आहे, आपण पण जबाबदार नागरिक आहे. आपल्या अमळनेर ही प्रति पंढरपूर म्हणून ह्या शहराची ओळख आहे. इतिहास या शहराला मोठा आहे. साने गुरुजी असतील, शाहीर साबळे असतील किंवा स्वर्गीय आपली स्मी अभिनेत्री स्मिता पाटील असेल, स्मिता पाटीलचे वडील, स्मिता पाटीलचे काका, स्मिता पाटीलचे आई, हे सगळ्यांचा ह्या शहराशी एक जवळचं नातं आणि त्याच्यामुळं हे शहर फार मोठ्या प्रमाणावर ह्या शहराचा नावलौकिक वाढलेला आहे. आणि असं असताना आणखीन चांगल्या चांगल्या गोष्टी या शहराच्या बाबतीमध्ये घडाव्यात अशी मनोमन इच्छा तुमचे लोकप्रतिनिधी या नात्याने अनिल दादांची पण आहे, साहेबरावांची पण आहे, नवीन नेतृत्व नवीन कार्यकर्ते या नात्याने श्यामची पण आहे आणि तुमची पण सगळ्यांची आहे. पण हे सगळं होत असताना त्यामध्ये कुठेही काही अडचण भासू नये अशा पद्धतीचं एक काम. अर्थात जागा आपल्याकडे साडेसात गुंठेच आहे. ज्यावेळेस कुठं ओपन स्पेस असते, कुठं उद्यानाचं आरक्षण असतं, कुठं क्रीडांगणाचं आरक्षण असतं, कुठं मंडईचं आरक्षण असतं, कुठं वेगवेगळ्या प्रकारचे ज्याच्या मूलभूत गरजा नागरिकांना तिथं राहत असताना त्या देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य असतं, नगरसेवकांचं कर्तव्य असतं, नगराध्यक्षांचं कर्तव्य असतं. याच भावनेतनं काही कामं करण्याचा प्रयत्न हे तुमचे आमदार आणि बाकीचे सगळे सहकारी करतात, त्या गोष्टीचं समाधान आहे. आणि कायम पुढं वर्षानुवर्ष तो इतिहास नवीन पिढीला पण समजावा. नवीन अमळनेरमध्ये कुणी पाहुणे या नात्याने आल्यानंतर काय अमळनेरमध्ये दाखवण्याचं ठिकाण आहे, त्याच्यामध्ये हे पण एक महत्त्वाचं ठिकाण त्याच्यातनं निर्माण व्हावं, अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून श्यामच्या आग्रहा आग्रहाखातर आणि अनिल भाईदास यांच्या विनंती खातर मी आपल्या परिसरामध्ये आलो. एक चांगल्या प्रकारचं तुम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे. आज जरी मी विरोधी पक्षाचा नेता असलो तरी उद्याच्याला दिवस बदलत असतात, वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांच्या मनात जे काही असतं ते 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 त्या पद्धतीने जनता करत असते. आणि त्याच्यामुळे स्वातंत्र्य मिळवण्याच्या करता ज्या ज्या अनेक लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतःच्या प्रपंचाची पर्वा केली नाही, स्वतःला झोकून दिलं. आता आपण बघितलं की त्याच्यामध्ये कॉम्रेड लीलाताई पाटलांनी तर त्यांच्या पोटामध्ये त्या गर्भवती असताना देखील त्यांनी पहिल्यांदा स्वातंत्र्याच्या करता महात्मा गांधींनी जे आव्हान केलेलं होतं त्याला प्रतिसाद देण्याच्या करता त्यांनी स्वतःच्या पोटामध्ये वाढत असणाऱ्या बाळाचा देखील त्या बाबतीमध्ये कसा पद्धतीनं विचार केला हे आता तुम्हाला मला सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महात्मा गांधींनी ज्यावेळेस मिठाचा सत्याग्रह केला त्याही वेळेस एक तरुण मुलगा इथला पुढे येतो काय आणि तो त्या बाबतीमध्ये कुणालाही इंग्रजांना जुमानत नाही आणि त्यावेळेसचा तिरंगा आणि त्यावेळेसच्या महात्मा गांधींच्या बद्दलचा एक आदर हा तिथं व्यक्त करतोय काय. त्यांची पिढी देखील नवीन आज इथं आहेत, त्यांचाही मी आदर करतो, कारण अशा घरामध्ये हे सगळे लोक जन्माला आलेले आहेत, ते खरोखरीच त्यांनी पुण्य मिळवलेलं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून एका वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या करता मला तिथं पाहणी करता आली. अजून काही माझ्या मनामध्ये असेल तर जरूर मी श्यामला सूचना करेन आणि त्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव करून तिथलं लँडस्केपिंग उत्तम असलं पाहिजे, तिथली मांडणी चांगली असली पाहिजे. उद्या वयस्कर लोक आली तर त्या लोकांना बसायला थोडंसं बेंचेस वगैरे व्यवस्थित असले पाहिजे. अशा प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव त्याच्यामध्ये करावा. आर्किटेक्ट लोक असतात, लँडस्केपिंगवाले असतात, त्यांचाही थोडासा सल्ला घ्यावा. कारण शेवटी आपल्या मनामध्ये जी काही कल्पना आहे त्याच्यात अजून ज्यांनी त्याचा जास्त अभ्यास केलेला आहे त्यांच्या कल्पनेची भर त्याच्यात पडली तर अधिक ते क्रांतीपर्व उत्तम पद्धतीनं करण्याला श्याम तुला मदतच झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याही गोष्टीचा विचार तू अवश्य कर अशी माझी सूचना आहे अशी माझी सूचना आहे. अलीकडच्या काळामध्ये थोडंसं राज्यातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होतो. मला कालच ज्यावेळेस दोंडाईच्याला अनिल भाईदास पाटील घ्यायला आलेले होते, माझी काल तिथं सभा होती, त्यावेळेस येताना मी काही विचारत होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अमळनेरमध्ये देखील एक घटना घडली. खरं तर मित्रांनो, नागरिकांनो, आपण वर्षानुवर्ष गुण्या गोविंदांनी आपले आजोबा असतील, पंजोबा असतील, आपली पूर्वज असतील, आपले वडील असतील, आपले आपली पिढी असेल, आपल्या पुढची पिढी असेल, सगळे आपण गोडी गोलाबीनं आनंदाने राहतो. पण काही काही जण त्याच्यामध्ये थोडंसं वेगळ्या प्रकारचं विष पेरण्याचं काम किंवा दुही माजवण्याचं काम किंवा समाजामध्ये काहीतरी तेढ निर्माण करण्याचं काम, कायदा सुव्यवस्था अडचणीमध्ये आणण्याचं काम हे घडतंय. गेल्या दोन महिन्याच्या काळामध्ये महाराष्ट्रात आठ दहा ठिकाणी ह्या घटना घडल्या आणि त्याच्यामध्ये अमळनेरमध्ये देखील एक घटना घडली. त्याच्यामध्ये अमळनेरकरांनी सगळ्यांनी समंजस भूमिका घेतली. आज एस पी पण आलेले होते, एस पीशी पण मी बोललो आणि तुमचे लोकप्रतिनिधी यांना त्यांनी अनिल भाईदास पाटील यांच्याशी पण मी बोललो. तुम्ही पण व्यवस्थितपणे त्या गोष्टीला साथ द्या. असं धर्माधर्मामध्ये अंतर पाडून, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून कुठल्याही समाजाने, कुठल्याही धर्माने, कुठल्याही जातीनं आपल्यामध्ये एकमेकाच्यात अंतर पाडायला शिकवलेलं नाहीये. आपण सगळे भारतीय आहोत, ही आपली परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आजही आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी पण त्या काळामध्ये अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती, हे पण आपल्याला कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून सेक्युलर विचार, सर्व धर्म समभाव हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, मौलाना आझाद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्या महान पुरुषांचे जे विचार आहेत त्याच विचारांनी आपण पुढे गेलो तरच कुठंतरी जगाच्या पाठीवर आपण एक चांगला प्रगत राष्ट्र म्हणून आपली ओळख उभ्या जगामध्ये निर्माण करू शकू आणि ह्या महाराष्ट्राची पण ओळख देशामध्ये एक प्रगत राज्य, एक सर्व ज्याला बरोबर घेऊन जाणारं राज्य महाराष्ट्र हे जे काही आपलं नाव आहे त्या नावाला साजेसच काम आपण सगळेजण मिळून करूया. राजकारणाच्या ठिकाणी जरूर राजकारण करू, पण ज्यावेळेस भारत मातेचा प्रश्न येतो, देशाचा प्रश्न येतो, राज्याचा प्रश्न येतो, त्या महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर आणण्याचा प्रश्न येतो, त्यावेळेस मात्र जाती वेगवेगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण एकमेकाला आधार दिला पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. ही जी काही आपली महा महाराष्ट्रीयन संस्कृती आहे, हा जे काही आपल्याला महापुरुषांनी शिकवलेलं आहे, तीच परंपरा पुढं चालू ठेवण्याच्या करता आपण एकमेकाला आधार देऊया, ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प की क्रांती पर्व या नात्याने आमच्या श्याम पाटलांनी हातामध्ये घेतला. आज जरी ते माजी नगरसेवक असले, कारण निवडणुका मलाही वाटतं की आम्ही आमदार झालो, आम्ही विरोधी पक्ष नेते झालो, कोणी खासदार झालं, कोणी मंत्री झालं, कोणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुका लागल्या पाहिजे. आता दीड वर्ष होत आलेलं आहे, शेवटी त्यांचाही अधिकार आहे. लोकांनी सगळ्यांनी एकत्र मिळून काम करायचं असतं, त्याला लोकशाही म्हणतात. संविधानाने ते आपल्याला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळं ह्याही निवडणुका लवकर झाल्या पाहिजेत ह्या मताचे आम्ही लोक आहोत. ह्याच्यातनंच कार्यकर्ता तयार होतो. मला आठवत आहे आमचे स्वर्गीय आर आर पाटील सुरुवातीला त्यांच्या गावचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, तिथून ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. बाबुळगावचे लातूर जिल्ह्यातले विलासराव देशमुख गावचे सरपंच होते, तिथून ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. हा आपल्या सगळ्यांच्या समोर इतिहास आहे. त्याच्यावर नवीन कार्यकर्ता तयार होण्याच्या देखील ही महत्वाची प्रक्रिया असती, कारण जुनी लोक वयस्कर होत असतात, वयोमानाप्रमाणे त्यांना बाजूला व्हावं लागतं, नवीन पिढीला पुढे आणावं लागतं, त्यांना तयार करावं लागतं, त्यांच्यावर चांगल्या प्रकारे त्यांना अनुभव येऊन द्यावा लागतो. हे काम सतत आपल्याला चालू ठेवायचं आहे, म्हणून मी त्याचा थोडासा उल्लेख केला. अधिक न बोलता ज्या आदराने तुम्ही आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, जे हा बाकीच्या तुम्ही सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला, अशाच पद्धतीनं नेहमीच सहकार्य करत चला, नेहमीच आशीर्वाद देत चला, नेहमीच तुमच्या मनामध्ये देखील काही चांगल्या कल्पना असतील तर त्याही सांगण्याचा प्रयत्न करत चला. तुमचे आमदार अनिल भाईदास पाटील किंवा श्याम किंवा साहेबराव पाटील सगळेच जण त्या गोष्टीचा जरूर आदर करतील आणि तुम्हाला सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील. एवढंच बोलतो. ह्या घेतलेल्या ज्या क्रांतीपर्व ह्या स्मारकाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं स्मारक इथं उभं राहील.
अशी अपेक्षा करतो. परमेश्वर चरणी तशा प्रकारची प्रार्थना करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.